स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला साईबाबा दर्शना इंटरप्रायजेस आणि पत्रकार संघटनेच्या वतीने फांगुळगव्हाणमधील मुलांना गणवेश वाटप. कल्याणमधील कांबा येथील साईबाबा दर्शना इंटरप्रायजेसचे मोहन शेठ, अनिल शेठ शेलार यांच्या पुढाकाराने आणि जनाधार निर्भीड पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संजय कांबळे यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्ह्यातील शेवटची ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या फांगुळगव्हाण जिल्हा परिषद शाळेतील आणि निरगुडपाडा व साखरवाडी शाळेतील मुलांना स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला गणवेशाचे वाटप पत्रकार संजय कांबळे यांच्या हस्ते व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. काही महिन्यांपूर्वी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संजय कांबळे यांनी माळशेज घाटात वसलेल्या आणि जिल्ह्यात शेवटची ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीला भेट दिली होती. यावेळी त्यांनी फांगुळगव्हाण, निरगुडपाडा, साखरवाडी येथील आदिवासी मुलांना गणवेश देण्यात येईल असे आश्वासन येथील सामाजिक कार्यकर्ते सुदाम भला, संतोष पारधी, पत्रकार किरण कारभळ यांना दिले होते. त्याची वचनपूर्ती करण्यासाठी ते आज फांगुळगव्हाण साखरवाडी येथे जाऊन जिल्हा परिषद शाळेतील 80 मुलांना तसेच निरगुडपाडा शाळेतील 18 विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, पाणी उकळून प्यावे, विविध शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, गावात स्वच्छता ठेवावी, आपल्या देशातील आदर्श व्यक्तींना डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करावा व आपले नाव रोशन करावे, असे त्यांनी सांगितले. यावेळी फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीचे उपसरपंच राजू भला, सदस्य मनीषा कारभळ, तानाजी भला, समाजसेवक रवींद्र भला, मैदू भला, अंगणवाडी सेविका शालू भला, लालीबाई वाघ, पूजा प्रभू दरवडा, साखरवाडी शाळेच्या कोटकर मॅडम, राठोड सर, निरगुडपाडा शाळेच्या रेखा डुंबरे मॅडम, उलवळे सर, ग्रामस्थ बाळू लचका.